नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली दिव्यांग उमेदवारांकरिता आहे, ज्याला आपण person with benchmark disability PWD म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांना इथून पुढे MPSC मार्फत एखाद्या एक्झामसाठी फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे दिव्यांग म्हणून कोणकोणती सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ही सर्टिफिकेट कुठून काढलेली असावी लागतील आणि अशी सर्टिफिकेट नसतील तर तुम्हाला दिव्यांगत्व या समांतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाहीये. सो पाठीमागील तुम्हाला माहिती आहे, पूजा खेडकर हा एक घोटाळा UPSC मध्ये झाला आहे. त्यानंतर बरेचसे जे स्थानिक लेवलला एक्झाम झालेले आहेत निवड समितीमार्फत, तिथे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. सो दिव्यांग ॲक्च्युअल उमेदवारावरती अन्याय होऊ नये यासाठी इथून पुढे या प्रकारे काळजी घेतली जाणार आहे. सो तुम्ही सुद्धा दिव्यांग असाल तर ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा पाळा, जेणेकरून भविष्यामध्ये जे दिव्यांग नसताना सुद्धा बोगस प्रमाणपत्र दाखवून जर फायदा घेत असेल तर याला आळा बसेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कदाचित इथून पुढे सगळ्याच एक्झामला हे सर्टिफिकेट लागणार आहे. सो तुम्ही दिव्यांग असाल तर हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये पाठवा, तुम्ही दिव्यांगामध्ये तुमचे मित्र असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. यात काय सांगितलं, MPSC special सूचना ही विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. सो हे सगळे डॉक्युमेंट्स कोणते लागतात, कुठून काढायचे, या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की MPSC कडनं ज्या बॅचेस आहेत, म्हणजे राज्यसेवेची बॅचेस आहे, प्रिलिमची बॅचेस ती सुद्धा आपल्याकडे अनाऊन्स केलेली आहे, सरळ सेवेच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे आणि combine PSI STISO किंवा SR tax assistant त्यानंतर क्लर्क याच्या सुद्धा बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. यासाठी तुम्ही ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा कॉल करून सुद्धा माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. 21 एप्रिल 2025ला MPSC कडनं आलेलं हे महत्त्वाचं प्रसिद्धी पत्रक आहे. त्यामध्ये विषय आहे दिव्यांग उमेदवारांकरिता वैश्विक ओळखपत्राच्या अंमलबजावणीबाबत. आता वैश्विक ओळखपत्र शब्द जरी थोडा जड वाटतो, वैश्विक ओळखपत्र म्हणजेच काय, युनिक त्याला म्हणतो आपण unique DID, unique disability identification card, unique disability identification card म्हणतो आपण त्याला. या संदर्भात त्यांनी सांगितलेलं काय बघा, 27 जून 2024च्या परिपत्रकाद्वारे दिव्यांग व्यक्तींना आरक्षणासह सर्व सुविधा व लाभ मिळण्यासाठी, आता दिव्यांग व्यक्तींना लाभ मिळावा यासाठीच त्यांनी केलेलं आहे, जे बोगस प्रमाणपत्र आहेत त्याला आळा बसावा यासाठीच केलेलं आहे. तो लक्षात घ्या. शासनाच्या स्वावलंबन पोर्टलवरून, आता स्वावलंबन पोर्टल तुम्हाला माहिती असेलच, स्वावलंबन पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र ज्याला आपण UDID म्हणतो, हे कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे दोन गोष्टी दिव्यांगांना लागणार आहे. एक म्हणजे तुमचं प्रमाणपत्र लागणार आहे, हे प्रमाणपत्र कुठून काढलेलं असावं, आणि दुसरं म्हणजे युनिक Disability ID card हे दोन डॉक्युमेंट तुमचे कंपल्सरी लागणार आहे. आणि हे दोन्ही डॉक्युमेंट कुठून काढलेले असावे, तर हे दोन्ही डॉक्युमेंट सर्टिफाईड केले असावे स्वावलंबन या वेबसाईटवरनं. स्वावलंबन. आता तुम्हाला जो प्रश्न पडला असेल सर आम्ही SADM वरनं काढलेला आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, पुढे सदर शासन परिपत्रकास अनुसरून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्यामध्ये दिव्यांग उमेदवारांचा वैश्विक ओळखपत्र क्रमांक नोंद करण्याची सुविधा यापूर्वीच उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याबरोबरच दिव्यांग उमेदवारांनी त्यांच्या खात्यामध्ये दिलेल्या दिव्यांगत्वाचा तपशील केंद्र शासनाच्या स्वावलंबन पोर्टलवरून विधिग्राह्य करून घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा अर्थ असा आहे, MPSC मध्ये तुम्ही जेव्हा प्रोफाईल बनवतात, प्रोफाईल बनवल्यानंतर तुम्ही जर दिव्यांग असाल तर दिव्यांगाचं डिटेल्समध्ये ते भरायचं आहे आणि लगेच तिथे व्हॅलिडेट करायचं आहे. तिथे व्हॅलिडेट करताना तुमचं जर व्हॅलिडेट झालं तर तुम्ही दिव्यांग या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. पण तुम्ही तुमच्या वेबसाईटवर, तुमच्या पोर्टलवरती किंवा तुमच्या प्रोफाईलवरती जेव्हा दिव्यांगत्वाची पूर्ण माहिती टाकतात, म्हणजे या दोन प्रमाणपत्रांबद्दलची माहिती टाकतात, ते जर व्हॅलिडेट झालं नाही तर मात्र तुम्हाला दिव्यांग या समांतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. खूप चांगली सिस्टम आहे, फक्त तुम्हाला दिव्यांग असाल तुम्ही तर तुम्हाला हे काढून घेणं गरजेचं आहे. आत्ताच कामाला लागा. 1 मे पासून हे लागू होणार आहे MPSC मध्ये. आता तुमच्याकडे त्यांना 1 मेच्या अगोदर जाहिराती असेल सवलत आहे, पण 1 मे नंतर मात्र सवलत तुम्हाला काहीच मिळणार नाही, लक्षात घ्या. आणि चांगली गोष्ट आहे. त्यात काय मुद्दे सांगितले त्यांनी अजून बघा, दिव्यांग तपशील विधिग्राह्य होण्यासाठी. आता विधिग्राह्य शब्दाचा अर्थ काय आहे, तर शब्दाचा अर्थ आहे व्हॅलिडेट करणे, व्हॅलिडेट करणे असा त्याचा अर्थ आहे. विधिग्राह्य होण्याकरता दिव्यांग उमेदवारांना पुढील कार्यवाही करणे आवश्यक असेल. आता नोट करा, तुमच्याकडे पेन असेल तर दिव्यांग उमेदवारांनी नोट करून लक्षात ठेवा. काय सांगितलंय, स्वावलंबन पोर्टलवरून वितरित दिव्यांग प्रमाणपत्र, बघा स्वावलंबन पोर्टलवरचं प्रमाणपत्र, वैश्विक ओळखपत्र क्रमांक अशा दोन्ही बाबी उपलब्ध असलेल्या दिव्यांग उमेदवारांनी सदर दोन्ही तपशील नोंदवणे आवश्यक आहे, अन्यथा आरक्षण मिळणार नाही. दोन गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी याच्या आधी सांगितलेल्या, ह्या दोन गोष्टी लागतील. ज्या उमेदवारांकडे सद्यस्थितीमध्ये म्हणजे आत्ता स्वावलंबन पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र नाही, तथापि राज्य शासनाच्या SADM, बघा हा उल्लेख केला काही जणांचा याच्यावरचा असू शकतं, SADM पोर्टलवरून वितरित करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र आहे, अशा उमेदवारांनी SADM प्रमाणपत्रासह वैश्विक ओळखपत्रासाठी नोंदणी केल्याचा क्रमांक म्हणजेच एनरोलमेंट नंबर नोंदविणे अनिवार्य असेल. तथापि सदर उमेदवारांना मुलाखतीपूर्वी वैश्विक ओळखपत्र सादर करणे आवश्यक असेल. आता ज्या उमेदवारांनी SADM मधून जर तुमचं प्रमाणपत्र काढलेलं असेल त्या उमेदवारांनी लगेच त्या प्रमाणपत्राच्या अगेन्स्ट तुम्हाला UDID card पण काढण्यासाठी अप्लाय करायचं आहे आणि ते अप्लाय केल्यानंतर तुमचा जो एनरोलमेंट नंबर असेल तो आता प्रोफाईलमध्ये टाकणं गरजेचं आहे.
जर ह्या दोन गोष्टी म्हणजे तुम्हाला सवलत थोडी दिली आहे, स्वावलंबन नसेल तर SADMचं सद्यस्थिती असेल तर ते वापरून तुम्ही UDID card काढून वापरू शकतात. मात्र जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तेव्हा तुमच्याकडे हा नोंदणीचा क्रमांक चालणार नाही, UDID card तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा. पण मी तुम्हाला लगेच सांगून टाकतो, SADM नाही आता स्वावलंबनवरनं अप्लाय करून टाका आणि UDID card पण लगेच काढून टाका. ओके, हे दोन मुद्दे, तेवढाच हा पूर्ण त्यातला सार. पुढे या, उमेदवारांनी खात्यामधील दिव्यांगत्वाचा अर्ज आवश्यक तपशील अचूकपणे नोंदवावा. दिव्यांगत्वाचा तपशील नोंदविताना तो दिव्यांग प्रमाणपत्र वैश्विक ओळखपत्रासह नमूद केल्याप्रमाणे असल्याची खात्री करावी. उदाहरणार्थ दिव्यांग प्रमाणपत्र क्रमांक बघा, हे तुम्हाला 1 नंबर हे टाकायचं आहे, 2 नंबर दिव्यांगत्वाची टक्केवारी टाकायची, 2 नंबर वैश्विक ओळखपत्र क्रमांक टाकायचा, 3 नंबर आणि वैश्विक ओळखपत्र वितरणाचा जो दिनांक आहे तो टाकायचा. हे 4 गोष्टी तुम्हाला टाकाव्या लागतील. इत्यादी तपशील वैश्विक ओळखपत्रासह असणे आवश्यक आहे. इत्यादी गोष्टी टाकल्यानंतर तुम्ही म्हणा सर टाकून देतो, बघू बघू, व्हॅलिडेट होत नाही, होणार नाही, तुम्हाला दिव्यांगत्वाचा फायदा मिळणार नाही. सो डॉक्युमेंट आत्ताच काढायला घ्या. आता पुढे त्यांनी सांगितलेला मुद्दा महत्वाचा आहे, दिव्यांगत्वाचा सर्व तपशील अचूकपणे नोंदवल्यानंतर व्हॅलिडेट या बटनावर क्लिक करावे. याच्यावरती क्लिक केलं तुम्ही भरलेली माहिती चुकीची आहे, हे डायरेक्ट कनेक्ट असणार आहे त्या स्वावलंबन पोर्टलला. तुम्ही ते काढलेलं प्रॉपर असेल तर व्हॅलिडेट होईल, जर काढलेलं प्रॉपर नसेल तर व्हॅलिडेट होणार नाही, बरोबर. उमेदवाराचे वैश्विक ओळखपत्रावर नमूद नाव, बघा हा मुद्दा महत्वाचा आहे, नमूद नाव मी स्टार करतो, दिव्यांगत्वाचा प्रकार, दिव्यांग स्थिती, कायमस्वरूपी की तात्पुरते इत्यादी तपशील दर्शवले जाईल व सदर तपशील अचूक असल्याचे उमेदवाराने संबंधित बटनवर क्लिक करून प्रमाणित केल्यानंतर दिव्यांग तपशील विधिग्राह्य करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल, अन्यथा व्हॅलिडेट होणार नाही. जर भरलेली माहिती चुकीची असेल, तुमचं नाव त्या कार्डवर वेगळं आहे, सर्टिफिकेट वेगळं आहे, तुम्ही फॉर्म वेगळ्या नावाने भरतात, ते व्हॅलिड होणार नाही. सो याची पण काळजी घ्या, तुमचं नाव प्रॉपर असावं सर्टिफिकेटवर, त्यानंतर तुमच्या UDID कार्डवरती आणि तुमचे जे फॉर्म भरण्याचं 10वीचं नाव आहे हे प्रॉपर असायला पाहिजे. त्यात जर गडबड असेल तर व्हॅलिडेट होणार नाही. सो नावाचं कन्फर्मेशन घ्या, स्पेलिंग मिस्टेक नको, नाव मिस्टेक नको, परत अप्लाय करा हवं तर असं असेल तर. आता हा एक मुद्दा अजून महत्वाचा त्यांनी सांगितलाय, दिव्यांग तपशील विधिग्राह्य होण्याची प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण होण्यासाठी उमेदवाराच्या खात्यामध्ये नमूद जन्मदिनांक, तुम्ही जो खात्यात जन्मदिनांक टाकलाय ना, कशाच्या आधारे टाकला तुम्ही, तुमच्या 10वीच्या मार्कशीटच्या अगेन्स्ट टाकला, तो जन्मदिनांक आणि वैश्विक ओळखपत्राकरिता नमूद जन्मदिनांक एकच असणे, तसेच दिव्यांग सर्व तपशील अचूकपणे नोंदविणे आवश्यक राहील. जर हे डिफरन्शिएट वेगवेगळे आढळले तर व्हॅलिडेट होणार नाही, मग तुम्हाला अडचण येऊ शकते. पुढे त्यांनी सांगितले, दिव्यांग तपशील विधिग्राह्य असल्याशिवाय दिव्यांग उमेदवारांना कोणत्याही जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करता येणार नाही. 2, 3, 4 स्टार करतो मी तुम्हाला, हे व्हॅलिड होत नाही तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. मग तुम्हाला फॉर्म भरायचाच असेल तर दिव्यांग आरक्षण सोडून द्या, तुम्ही जनरल फॉर्म भरू शकता.
त्या अर्जाला, त्या पोस्टला जर दिव्यांग उमेदवार चालत असतील आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही अप्लाय करू शकता जनरल मधून पण. ओके, सो दिव्यांग उमेदवार त्याच्या खात्यामध्ये नोंदवलेला दिव्यांग तपशील केव्हाही विधिग्राह्य करू शकत असला तरी ऐनवेळी होणारी गैरसोय टाळण्यासाठी आवाहन करण्यात येते की सर्व दिव्यांग उमेदवारांनी शक्य तितक्या लवकर दिव्यांग तपशील विधिग्राह्य करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. MPSC प्रोफाईलमध्ये हे लगेच तुम्ही करून टाका. सर अजून जाहिरात नाहीये, जाहिरात आल्यावर बघू. सो त्यावेळेस गैरसोय होऊ शकते, अडचण होऊ शकते. आत्ताच तुम्ही काय करू शकता, तुमचं सर्टिफिकेट आणि UDID card validate करून घेऊ शकता. 1 मे 2025 पासून प्रसिद्ध होणाऱ्या सर्व पदभरतीच्या जाहिरातीस अनुसरून वरीलप्रमाणे तपशील असल्याशिवाय दिव्यांग उमेदवारांना अर्ज सादर करता येणार नाही आणि डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही दिव्यांग या समांतर आरक्षणाचा फायदा घेऊ शकत नाही. तो जर घ्यायचा नसेल तर तुम्ही जनरल मधनं फॉर्म भरू शकता. ओके, सो साध्या साध्या गोष्टी मी तुम्हाला एकदम सिंपल करून सांगितलेल्या आहे, म्हणजे साध्या साध्या करून सांगितलेलं आहे. याच्यात अजून तुम्हाला अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब पण करा. तुमच्यासाठी जर आम्ही प्रॉपर माहिती घेऊन तुमच्या समोर येतोय, प्रॉपर तुम्हाला माहिती देतोय, अचूक शब्दामध्ये व्हॅलिडेट करून ही माहिती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. सो आमच्या टीमला एक लाईक तर बनतोच, सो लाईक पण नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि ignite academy चे भरपूर सारे कोर्सेस तुमच्यासाठी अवेलेबल असतात, तुम्ही याचाही फायदा घेऊ शकता. फार कमी फीमध्ये अचूक मार्गदर्शन ignite academy करत असते. ॲप डाउनलोड करा, तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या ग्रुपमध्ये पण कळवा आणि ॲपचं डाउनलोड केल्यानंतर हवं ते तुम्ही इथून परचेस करू शकता. अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला एक कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.